आज 24 जुलै रोजी माननीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी जे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी कोल्हापूरच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज इथे शिवाजी पूल येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या चक्काजामच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 100% झालीच पाहिजे, दिव्यांगांना 6,000 पेन्शन झालीच पाहिजे, गोरगरिबांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे जर नाही जर झालं तर येथून बच्चूभाऊ जे सांगतील त्या पद्धतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन जे करायला लागतील ते या कोल्हापूर जिल्ह्यातून आम्ही करणार असून त्याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना व दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा व बच्चू कडू यांच्या मागण्यांना न्याय मिळवून द्यावा ही आमची सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर याचा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती करत आहे.
तरी आज 24 जुलै रोजी सगळ्या महाराष्ट्रात माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून सक्तीची कर्ज वसुली, कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 पेन्शन व्हावी, तसेच मेंढपाळ दिव्यांग यांचे बरेच प्रश्न आहेत, यासाठी सगळ्या महाराष्ट्रात बच्चूभाऊंनी चक्काजाम आंदोलनासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यासाठी सगळ्यांना सांगितलं आहे. तरी सरकारने याची दखल घेऊन काही निर्णय प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो की ते घ्यावेत आणि सक्तीची वसुली थांबवावी. दिव्यांगांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, संजय गांधी निराधार दिव्यांग पेन्शन जी योजना आहे त्याच्यासाठी सरकारने अतिशय गंभीरपणे विचार करून या सगळ्या बच्चूभाऊंच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी कोल्हापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने मी विनंती करते.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार. खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.